एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस.
तेवीस कांड्या. कधीची लागवड आहे?
एक जूनच्या.
एक जूनची. तेवीस कांड्या.
हां.
कोणतं वाण आहे?
ती शहाऐंशी झिरो बत्तीस.
मंडळी नमस्कार. सध्या ऊस शेती ही भरोशाची शेती मानली जात आहे, कारण ऊसामध्ये कांडी दाबली, कांडी पुरली, रोप लावलं तर हमखास त्या ठिकाणी उत्पन्न मिळतं. तीन हजाराचा टप्पा त्या ठिकाणी ऊसाने गाठलेला आहे. तासगावमध्ये आळते नावाचं एक गाव आहे. त्या आळते नावाच्या गावामध्ये हे जे शेतकरी माझ्यासोबत उभे, हे बाप बेटे त्या ठिकाणी आहेत. यांनी या ठिकाणी ऊस आपल्या शेतामध्ये लावला आहे. जवळपास दहा ते बारा एकर यांचं ऊस शेती आहे. एका बाजूला द्राक्षे पण आहेत, एका बाजूला पेरू पण लावलेला आहे आणि दुसऱ्याच बाजूला त्या ठिकाणी ऊस त्या ठिकाणी आहे. हा ऊस बघायला त्या ठिकाणी असंख्य शेतकरी त्या ठिकाणी आले, कारण हा ऊस मंडळी असा फुलला आहे. नऊ महिने झाले, वीस कांड्यांच्या पुढे त्या ठिकाणी हा ऊस आहे. ही सगळी किमया, ही सगळं घडून आलं ही डॉक्टर अमोल पाटील यांच्या तंत्रज्ञानामुळे. डॉक्टर अमोल पाटील यांनी कसं तंत्रज्ञान केलं, शेतकऱ्यांना काय फायदा झाला, ही सगळी माहिती तंत्रज्ञान देणारे डॉक्टर अमोल पाटील आणि ऊस पिकवणारे शेतकरी यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. शेतकरी बांधवांना आम्ही एकच आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ऊस शेती ही भरोशाची शेती झाली आहे. ऊस शेतीमध्ये अफाट पैसा त्या ठिकाणी खर्च केला जातो, बेसळ दोष त्या ठिकाणी टाकला जातो, एकरी पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये खर्च केला जातो, ॲव्हरेज त्यामुळे निघत नाही. पण या सगळ्याला अपवाद डॉक्टर अमोल पाटील यांनी हे तंत्रज्ञान आपलं विकसित केलं आहे आणि ते तंत्रज्ञान एवढं भन्नाट आहे मंडळी, अकरा ते बारा हजारामध्ये, जास्तीत जास्त पंधरा हजार, या पंधरा हजार रुपये खर्चामध्ये शंभर टनापर्यंत आता शेतकरी ऊस त्या ठिकाणी काढू शकताय. आणि ही सगळी रिअलिटी, ती रिअलिटी आपण जाणून घेण्यासाठी या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण उभं आहोत. नमस्कार, काय तुमचं नाव?
नमस्ते. माझं नाव प्रशांत रामचंद्र चव्हाण, मुक्काम पोस्ट आळते, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बर बर. किती प्लॉट आहे सगळा?
हो प्लॉट दहा एकर आहे.
दहा एकर.
हम्म.
लागण कशी केली होती?
अं, एक जूनला लागण केल्या, साडेचार बाय दीड अंतरावर.
बर.
एक डोळा पण
मग रोप लावलं का कसं?
र- कांडी लागण आहे.
कांडी लागण,
हां, एक
एक डोळा
एक डोळा.
डोळा कांडी लाग कांडी लागण.
बर. मग कांडी लावल्यानंतर सगळं व्यवस्थित उगवायला सुरुवात झाली.
हो, व्यवस्थित उगावलं सगळं.
मग डॉक्टर साहेबांचं तंत्रज्ञान कसं तुम्ही घेतलं मग काय?
हे असंच मोबाईलवर हे बघून, हे यूट्यूबवर हे करून, त्यानंतर फोन त्यासनी करून, असं असं आमचं आहे, दहा बारा हजारात येते, ठीक आहे म्हणले, आम्ही वापरून एकदा बघतो म्हणून.
बर बर बर. हां हां. ऊस शेती कधीपासून करताय तुम्ही?
ऊस शेती सुरुवातीपासून बरेच एक वीस वर्षाच्या पाठीमाग.
सुरुवात दहा वीस वर्षापासून करतो.
किती वर्षापासून?
दहा वीस वर्ष होऊन गेले.
बर.
हां,
त्यावेळेस ऊस शेती आणि आताची आजची ऊस शेती काय फरक वाटतोय?
आता जरा खर्च कमी खर्चात चांगला ऊस यायला लागला या पद्धतीमुळं, सरांच्या शेड्यूलमुळं.
बर बर.
पूर्वी ऊस येत होता त्यांच्यापेक्षा आता दहा वीस टक्के जादा उत्पादन मिळेल आणि खर्च पंचवीस टक्के कमी होईल, पंचवीस टक्क्यातच होईल आता खर्च प पूर्वीपेक्षा.
हां. बर बर
पहिला खर्च लाख दीड लाख होता, आता बघा पंधरा सोळा हजार शेवट.
बर. पहिले खतं आणताना कसं ट्रॉलीनं आणायचे का?
खत टॉले आणायचे पाच टन दहा टन.
मग आता कसं झालं?
आता काय ना, आता गाडीवर एखाद बॅग.
गाडीवर ना.
हां
मग आता प्रत्यक्ष ऊस आपण बघतोय, सगळ्या कांड्या वगैरे भरलेल्या आहे, याचा फुटवा पण एकदम जाड भरलेला आहे, ऊस आता हाईट पण एकदम उंच गेलेली आहे.
हो. हां. हो, चांगला आहे. होय.
नवव्या महिन्यातला हा ऊस आहे, दहावा महिना सुरू होईल आता.
हो, नऊ महिने. हम्म.
किती ॲव्हरेज निघेल तुम्हाला एकरी?
आवराजी शंभर प्लस जाणार आहे.
शंभर प्लस.
हो, शंभर प्लस.
बर,
निघेल वाटतं का?
हो, सहज
होय होय, शंभर टक्के,
एवढी निघेल का काका?
सहज सहज अगदी.
शंभर टक्के निघेल.
बर, याच्या अगोदर किती निघायचं?
हो हो, ऐंशी नव्वद टन.
फक्त?
हो,
हो, एकरी.
जमीन पण हलकी आहे.
आहे की.
हाय हा या जमिनीतच
बर,
पण खर्च जास्त होत होता.
खर्च जास्त होता.
खर्च जास्त व्हायचं.
ऐंशी नव्वद टन निघत होता, पण लाख दीड लाख खर्च होत होता.
खतं कशी टाकायचं त्यावेळेस तुम्ही पूर्वी?
खत असं टॉली आणायची, मिसळायची, गाड्याकडं बेसळ डोस
हां हां, भेसळ भेसळ.
बेसल डोस एकरी दहा हजारचा ऊस लावताना टाकायचा,
दोन तीन
हां
ऊस फोडताना दहा हजार टाकायचा.
हां
अधिक वॉटर सोल्युबल खते आहेत ही सरांचं एकच खत एक वेळी दाबायचं आहे.
हां,
त्यावेळी आम्ही दोन तीन खतं युरिया, अमोनियम सल्फेट असं किंवा बारामती
मिक्स करून सोडत होतो.
आता
हा अगोदर
नाही नाही, आधी. हां,
त्यावेळेस हा बर, सगळी मिक्स भेसळ करायची.
दोन तीन खतं एकदम हा भेसळ करून वॉटर सोल्युबल पंधरा पंधरा दिवसांपूर्वी दाबतच होतो.
मिसळ हो.
बर बर,
पण ते दोन तीन चार खते एकत्र मिसळून देत होतो.
हां,
ते आता फक्त एकच खत सरांचा शेड्यूल आहे त्याप्रमाणे.
मग ती धाडस झालं का एक खत सोडताना? भेसळची सवय लागली तुम्हाला?
नाही नाही, ट्रायला काय आहे, सुरुवातीपर्यंत आपलं आढळी जात आहे कुठल्याही कामात करूनच बघायचं.
हां, नाही, तुम्ही पूर्वी भेसळ टाकायची सगळं मिक्स करून, आणि आता सिंगल सिंगल खत टाकताय आठवड्याला आठवड्याला.
हो हो हो, आम्ही विचार काय केला, झालं नाही पण काय निर्धार ठेवला, दोन तीन महिन्यात आपल्याला कळतंय आपला पूर्वी ऊस कसा येत होता आणि आता कसा येतो या कमी खतात.
धाडस सुरुवातीला झालं होतं का? हां हां हां,
नरम ऊस वाटला की लगेच खत वाढवायचं, ह्या हिशोबाने सुरू केले शेड्यूल आम्ही.
बर
ऊस नरम
पण काहीच प्रॉब्लेम आला नाही, व्यवस्थित पहिल्यापेक्षा चांगला आहे.
बर.
पहिल्यापेक्षा चांगला आहे आता सध्या.
शेतकरी बघायला येतात का?
हो, येतेत ना.
पलीकडे द्राक्षे बाग, पेरूची बाग वगैरे,
येते येते येते
सगळे
इकडं
येते, हो,
सगळे.
ऊस, काय बरं काय वाटतं याच्यामध्ये?
येते येते. ऊस येते.
का हो,
<laughs> खर्च
असं वाटतं.
कशामुळं?
कमी, उत्पन्नाची हमी यामुळे.
बर, हां, दहा ते अकरा हजारामध्ये एवढं टनेज तुम्हाला मिळेल, आता विश्वास बसायला लागला.
हो, खर्च होय होय कमी. होय होय, शंभर टक्के.
हां सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं काय तंत्रज्ञान नेमकं आहे?
ह्या ह्यांनी म्हणजे तुमचेच मागचे जे आपण चार व्हिडिओ तुम्ही केलेले आहेत टोटल चार व्हिडिओमधले बरेच शेतकरी ते व्हिडिओवरचा नंबर बघून मला कॉल करतात.
हं, हं, हं,
पण हे व्हिडिओच्या बोलण्याला सुरुवात करण्यापूर्वी माझं असं सांगणं आहे की माझा जो स्क्रीनवर तुम्ही नंबर देणार आहे त्या नंबरवर मला शेतकऱ्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करावा.
हं, हं, हं. बरोबर, तर ते शेड्यूल त्यांना मिळेल.
जे हां म्हणजे मी त्यांना काय करेन की ते शेड्यूल जे आहे खताचं,
बरेच शेतकरी असतात की नुसती माहिती घेतात पण काही करत नाही वगैरे.
हां हां नाही नाही तसे बरेच आहेत गोष्टी, पण फोनवर दिवसाला म्हणजे बोलण्याचं म्हणजे थोडंसं जास्त होते.
हां, हं, हं,
हा.
त्यापेक्षा व्हॉट्सअपवर मेसेज केला तर प्रत्येकाला शेड्यूल मिळेल. आणि महत्त्वाची अट आपली अशी आहे की ठिबक असायला पाहिजे, कंपल्सरी आहे, कारण ठिबकशिवाय हे तंत्रज्ञान करायची अशक्य अशी गोष्ट आहे.
महत्त्वाची कंपल्सरी आहे ठिबक पाहिजे. हं.
आणि वर्षाकाठी जर सहा शेड्यूल केले पूर्ण त्याच्यामध्ये तर तीनशे तीस किलो रासायनिक खत लागते.
हं. हं. तीनशे तीस फक्त.
हां, वर्षाकाठी तीनशे तीस किलो सहा शेड्यूल केले तर.
हां.
आता तुमचे शेड्यूल किती झालेत आता तुमचे?
आता सात आठ तीन झाले, चार,
चार चौथं पाचवं चालू असेल,
चौथं
हां पाचवं चालू असेल.
च- चौथं चालू आहे,
म्हणजे
पाचवं चालू
पाचवं चालू आहे.
टोट हां लवकर चालू झाला, ठीक आहे.
अडचाली असल्यामुळं जरा लवकर चालू झालं.
हां हां.
म्हणजे आपलं टोटल वर्षभराचं सहा शेड्यूलचं, हां सहा सहा शेड्यूलचं तंत्रज्ञान आहे.
हं, हं. हं.
हे सहा शेड्यूलचं जर आपण टोटल कॅल्क्युलेशन केलं तर तीनशे तीस किलो खत होते.
हं.
आता हे आडसाली ऊसाची लागण आहे.
हं.
आता अजून ह्यांचे चार शेड्यूल झालेत, अजून एप्रिल मे जून जुलै एंडपर्यंत अजून ह्यांची दोन शेड्यूल म्हणजे सहा शेड्यूल पूर्ण होती ती.
हं. हं.
परत समजा पाऊस काळ जास्त लागला, खतं देणं जरी नाही झालं तरी ऊसाची वाढ थांबणार नाही.
हं. हं.
आणि पुढं जाऊन समजा ऊस लवकरच तुटून जाईल. आता तुमची जूनची कांडीची लागवड असल्यामुळं तर सहा कमीत कमी शेड्यूल केली तरी सफिशियंट आहे ती, म्हणजे तेवढी ठीक आहे.
हं. हं. हं.
आणि मग तंत्रज्ञान विषय असा आहे की आपल्या मागच्या चार पाच व्हिडिओमध्येच आपण ज्या गोष्टी सांगितल्या की एका वेळेस एकापेक्षा जास्त रासायनिक खतं एकत्र मिक्स करून बुडामध्ये टाकण्याच्या ऐवजी जर एक एक खत आपण विभागून सात दिवसाला असं देत गेलो तर त्याच्यामधून येणारे जे रिझल्ट आहेत ते अप्रतिम आहेत.
हं. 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 हे भेसळ कुठलीही टाकायची नाही.
बेसल डोस रासायनिक खताचा नाही.
हं.
आम्ही सांगतोय, मी जसं सांगतोय की मोठ्या भरणीला म्हणजे ज्यावेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचा मला फोन येतोय, मेसेज येतो की बाबा मोठ्या भरणीला तरी टाकू का, म्हणजे ते पॉवर टिलरनं फक्त हां न फक्त नॉर्मलच माती कशी लावायची.
हं. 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 ती सवय आहे ती जुनी भेसळची. हां.
तर अशा वेळेस मी सांगतोय की तुम्हाला टाकायचं आहे तर मग त्यावेळेस तुम्ही शेणखत असेल दोन ट्रॉली कुजलेलं शेणखत किंवा दोन ट्रॉली कारखान्याची मळी किंवा दोन्हीचं मिक्सचर, दोन ट्रॉली भरपूर होते की पण बुडात टाकल्यामुळं, आणि मग बांधणी करायची किंवा पन्नास बॅग एखादं कोंबडी खत टाकावं.
हं. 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 हं.
ह्या तिन्हीपैकी एक कुठला तरी पर्याय मोठ्या भरणीला करावा.
हं. हं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा की नळी ही जेवढ्या बुडाच्या जवळ असेल लॅटरल तेवढा त्याचा बेनिफिट जास्त आहे.
हं. हं. जास्त. हां.
तसाही एक प्रयोग आम्ही करून बघितला, बेडवर नळी आणि बेडच्या खाली नळी, तर तिथं दहा बारा टनाचा
हं. खाली.
फरक दिसला.
फरक पडतो.
फरक पडला एकरामध्ये, बारा टनाचा फरक दिसून आला.
हां. हं. हं.
म्हणजे खताचं लोकेशन सुद्धा म्हणजे तुम्ही कुठल्या ठिकाणी खतं देताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये रेग्युलरपणा खूप महत्त्वाचा आहे.
हं. हं.
शेड्यूलमध्ये तुम्ही जशी सुरुवातीपासून सवय लावाल तसं ते त्या पद्धतीनं त्याची सुरुवातच तशी झाली की त्याला हे होऊन जाते, त्याला सवय लागून जाते.
हं. हं. सवय लागते. बरोबर. हां.
तर याच्यामध्ये काय आहे तर तुम्ही दहा अकरा पहिल्यांदा म्हणला हजार, परत चौदा पंधरा हजार म्हणला.
हं, हं. हं.
मागच्या वर्षी आपण जे चार व्हिडिओ केले होते ते शेड्यूल सगळं अकरा हजारमध्ये बसत होतं.
हं. बरं.
पण एक जानेवारीपासून थोड्या रासायनिक खताच्या किमती वाढलेल्या आहेत, ते तेरा चौदापर्यंत जातोय.
किमती वाढल्या. बरोबर. हां, हां. हं.
पण अजून काय होतं की आम्ही जे शेड्यूलमध्ये काही मॉलिक्युल दिलेले आहेत, म्हणजे अमुक अमुक ग्रेड, तर त्या ग्रेडचं जर नाही मिळालं त्या त्या भागावर त्या त्या भागावर थोडंसं तिथली डीलरशिप किंवा ते कसं खत येते त्याच्यावर अवलंबून राहते.
हं. हं, हं. हं. पर्याय दुसरा घेतला जातो. हं. हं, हं.
ते नाही मिळालं तर त्याला रिप्लेसमेंट एखादी थोडीशी कॉस्टली कधीतरी द्यावी लागते, त्याच्यामुळं दोन चार हजाराचा इकडे तिकडे फरक पडतोय.
हं. हं.
पण निव्वळच मला एवढी खात्री झाली की चौदा पंधरा हजाराच्या पुढं जातच नाही जातच नाही.
जात नाही, जात नाही. बरोबर.
हां हां आणि वार्षिक खर्च म्हणतो मी.
हां, हां, हां. बरं.
आणि मला वाटतंय मला वाटतंय की आता आजपर्यंत जेवढे पण शेतकरी जोडले गेलेत अजून कोणी सहा शेड्यूल पूर्ण केलेला शेतकरी नाही आहे.
एकरी फक्त, एकरी. हां. बरं.
मला वाटतं आता हे चार पूर्ण झाले तर हे सहा पूर्ण करतील.
करतील. हां.
आज जरी आपण बघितलं तर नऊ पूर्ण आणि दहावा महिना चालू आहे आणि तेवीस कांड्यावर ऊस आहे आणि वाढ अजून हां शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
हो. ऊस आहे. शहाऐंशीचं वाण आहे. हां.
कांडीची लागवड आहे, म्हणजे पावसाळ्याच्या तोंडावर ह्यांनी कांडी लावलेली आहे.
हां. हं.
बऱ्याचदा आता ह्या वर्षी पावसाळ्याचं प्रमाण खूप होतं आणि जास्त पावसामुळे कांडी लागवड केल्यानंतर शेतकऱ्यांना प्रॉब्लेम असा आला की पाणी साठल्यामुळं उगवण व्यवस्थित झाली नाही,
हं. हं. बरोबर. हां.
डोळे कुजले
फुटवे व्यवस्थित झालं नाही, डोळे कुजले, तर असं काही झालेलं नाही.
हां. हं.
त्याचं कारण यांचं रान जे आहे संपूर्ण माळरान आहे,
हं. हं, हं, हं.
निसर्गाचं
इथं निसऱ्याचं रान आहे, शंभर टक्के पाणी वाहून जाते.
हं. हं.
पण तेच जर कांडी लागवड आपण करायला गेलो पावसाळ्यामध्ये जर काळी माती असेल, तिथं पाणी थांबून राहत असेल तर तिथं रिस्क असते.
हं. हं. हं.
अशा वेळेस एखादा चांगला नर्सरीवाला पकडलेला कधी चांगला की बाबा खात्रीशीर असावा, आपल्या ओळखीतला असावा, जेणेकरून रोपाची खात्री असेल.
हं, हं. हं. हं, हं.
हां, बियाण्याच बियाणंच आहे ना.
हं.
विषय काय आहे की उत्पादन हे तीन चार घटकावर अवलंबून आहे, फक्त शेड्यूलवर अवलंबून आहे किंवा फक्त ह्याच्यावर.
बरोबर. हं.
बियाणं मूळ आहे.
हं.
शंभर टनामधलं तीस टन उत्पादन तर तुमचं बियाणावर अवलंबून आहे.
त्याच्यामध्ये सर मग रोप लावणं मग चांगलं का कांडी लावणं?
नाही नाही, आता कसं आहे, पावसाळ्याच्या तोंडावर किंवा पावसाळ्या सीझनमध्ये जर एखाद्या ठिकाणी पाऊस काळ जास्त होत असेल आणि उगवणीला जर अडचण येत असेल तर अशा वेळेस रोपाचा प्रेफरन्स देणं कधी चांगलं.
हं, हं. हं. चांगलं. आणि अंतर?
आणि माझ्या मते रोप स्वतः आपल्या प्लॉटवर तयार केले चांगले.
अ, अंतर अंतर कसं?
हां हां अंतर माझं म्हणणं आहे पाच फुटाच्या पुढे गेलं पाहिजे.
बरं.
आता पाच बाय दीड चालेल, सहा बाय सव्वा.
पाच बाय दोन झालं तरी चालेल.
हं.
माझ्या आवडीचं अंतर आहे पाच बाय दीड किंवा सहा बाय सव्वा, जेणेकरून काय होतं की पाच बाय दीड किंवा सहा बाय सव्वाला दोन लाईनमधलं जर अंतर वाढलं ना, आणि आता तुम्ही पाचट काढले ही शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी आहे कोईमतूरची, तर ह्याला पाचट काढलं तरी ते अनसा फुटाचा वगैरे काय प्रॉब्लेम येत नाही.
हं. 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 नाही, बरोबर.
पण पाचट काढल्यामुळं व्हेंटिलेशन राहतं, हवा खेळती राहते, आणि जेवढं सरीतलं अंतर जास्त राहील ना, जास्त म्हणजे काय खूप लांब जायचं नाही आपल्याला.
हं. हं. बरोबर.
यांची साडेचार फूट दिसते आता,
हं.
हो, साडेचार.
पाच सहावर जर तुम्ही गेला, सहा बाय सहावर तुम्हाला पाच हजार आठशे आठ रुपये बसते ती, आणि त्यात एक आठ जरी फुटवे राहिले ना चांगले तरी पण चाळीस हजार ऊस मिळून जातात.
हं. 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 बरोबर.
आणि त्याच्यामुळं काय होतं की एकसारखी वाढ चालू राहते.
हं.
फुटव्यांची संख्या वाढली की मग स्पीड पकडत नाही, जास्त फुटवे झाले तरी, मग त्याची जाडी पण कमी होते.
हं. हं. हं.
या सगळ्याच गोष्टी आल्या, म्हणजे संख्या वाढली की ती क्वालिटी राहत नाही.
हं.
हां, म्हणून अंतर खूप महत्त्वाचं आहे.
नाही, ह्यांदा वाढवू घे दुसरं यंदा लागण्यात वाढवा
हां, म्हणजे तुम्हाला बघा आता इथं बेड करायचं म्हटलं तरी बेड होत नाही. जर जर पाच बाय दीड किंवा सहा बाय सव्वा लागवड केली तर बेड दोन्ही साईडनं आपला बेड होईल आणि लॅटरल बेडवर राहील, तर त्या बेडमध्ये आपण माती लावल्यानंतर जी काय एक दोन कांड्या त्याला आत फुटणार आहे त्या
कमी होते, भरपूर माशी लागते.
हं.
आहेत राहिलेल्या, त्याला मुळ्या फुटल्या, त्या मुळ्या प्लस जुन्या मुळ्या इथपर्यंत जाईपर्यंत आपण दिलेलं सगळं जे औषध आहे ते सगळं शोषून घेतलं जाते.
हं. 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 हं.
हा महत्त्वाचा विषय. दुसरं की आपल्या सगळ्या शेड्यूलमध्ये कुठेही पंचवीस किलोमधली बॅग नाही आहे.
हं.
आपण सगळं जे सांगतोय ते पन्नास किलो पॅकिंगमधले सरकारी खतं आहेत.
हं. हं.
त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं कष्ट घ्यावं लागतं. ते कष्ट असं की ती एक चार
हं.
दीर्घ
खतं चांगली विरघळतात, दोनला थोडंसं त्रास होतोय, तर ते चांगलं हलवायचं,
हं. हं. हं.
शोधून गेला
शोधून घ्यायचं. आणि दोनशे लिटर पाण्यामध्ये दहा किलोचं प्रमाण आहे, पण तुम्ही जर दोनशे लिटरमध्ये तीस चाळीस किलो टाकायला गेला
हं. हं.
विरघळत नाही.
तर त्या पाण्याची विरघळण्याची क्षमता असते, त्याच्या ऊर्जेपेक्षा जास्त ते विरघळून घेऊ शकत नाही.
बरोबर.
त्याला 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 सॉल्वेशन एनर्जी असं आमच्या रसायनशास्त्रामध्ये म्हणतात, त्याच्यापेक्षा जास्त ते विरघळू शकत नाही.
शेड्यूलची हां सुरुवात हां. बर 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 बर. हं.
मग बऱ्याचदा तक्रार करतात. दुसरं असं, पाण्याचा टी डी एस जास्त असेल, म्हणजे पाण्यामध्ये ऑलरेडी क्षार असतील तर त्या पाण्याची विरघळून घेण्याची क्षमता
हं. हं.
कमी
कमी असते.
हं. हं.
मग बऱ्याचदा ओरड येते की हे आमच्याकडे हे विरघळत नाही, ते विरघळत नाही.
हं.
कधी कधी पाण्यामध्ये तो फॉल्ट असतो.
हं.
तर जर पाण्यामध्ये खत विरघळून घेतलं किंवा आपल्याकडे साडी असते, धोतराचं सुती फडकं असते, त्याच्यात गटोडं बांधून जरी त्या ह्याच्यामध्ये सोडलं
हं. हं.
सोडलं
आदल्या दिवशी
हं.
तरी चालतं.
आणि त्या गटोड्यात राहील तो गाळ असतोय, बाकीचं
हं.
बाजूला टाकलं
जे सोल्युशन आहे, मेन जे आपलं मॉलिक्युल आहे तो पाण्यामध्ये जातो आणि जे फडक्यातनं गाळून जाते ते ठिबकमधून
हं. हं.
रॉ मटेरियल असतं ते बाजूला.
शंभर टक्के जाते, अडचण काही येत नाही.
जाते. हां. हं.
तेवढेच तुम्हाला थोडंसं. पण मला सांगा, जिथंच एक सरासरी सरासरी मी बघितलं की सरासरी रासायनिक खताचा खर्च तीस हजार तर आहे, मी म्हणतो निम्मं तर झालं पकडा.
हं. हं.
आणि उत्पादनात मात्र मला दिसून येते की वाढच होते, कमतरता काय नाही.
हं. हं.
तर मला हे सांगता येईल की बाबा, म्हणजे मला सुरुवातीला म्हणजे आता जवळपास बऱ्याच लोकांपर्यंत हे पोचलेलं आहे.
हं.
म्हणजे त्यांनी मला फोटो पाठवल्यानंतर मला राहवलं नाही, म्हणून म्हटलं आता चला आपण एक व्हिडिओ करूया.
हं. याची सर सुरुवात क कधीपासनं, समजा ऊस लाव लागवड झाली, सुरुवात कधीपासून करायची?
हां, जर कांडी लागवड जर केली असेल ना तर उगवण झाली की शेड्यूलची सुरुवात, रोप लागवड केली तर अकराव्या दिवशी सुरुवात आहे.
हं. हं. आणि रोपाचं?
हां,
आणि मग परत कसं दर आठवड्याला असतं कसं महिन्याला?
दर सात दिवसाला, दर सात दिवसाला एक खत.
बर. हं.
म्हणजे हे ह्यांना विचारा, हे सुद्धा कसं सोडतायत, कसं तुम्ही?
दर आठ दिवसाला एक खात. दर सोमवारी युरिया तर युरिया,
दर आठ हां.
हां
परत अमोनिया सल्फेट,
हां.
हां हां शेड्यूल
परत चोवीस चोवीस, असं सगळं जे आहे ते शेड्यूल सात सात खत आहे ते.
बर बर.
सात खत आहे. हम्म
काय ही वही कशाची?
खतं सोडलेली लिहून ठेवले सगळे,
बर.
हम्म
कुठल्या दिवशी कुठलं खत सोडलं या
हां.
हम्म
सगळं तारीखवार लिहून ठेवलंय, तिची किंमत फुटलेली हा.
हां.
हम्म
म्हणजे वर्षान पण आपल्या बरोबर हिसाब चालताना लागणार,
हां.
लागला लागला.
किती खतं सोडलं, किती पैसे गेले,
हां
हां.
हे सगळं सगळं लिखापडी आपल्याकडे.
म्हणजे आठवड्यातला एक वार फिक्स करावा लागतो.
फिक्स आहे, सोमवार फिक्स आहे.
हो हो, सोमवार फिक्सच आहे.
हां.
लाईट नाही सोमवार मिळालं तर मंगळवार सोडायचंच,
हं.
हां
दोन दिवसात सोडायचंच.
उसाला सर आता तुम्ही म्हणता अकरा ते पंधरा हजार, आपण पंधरा हजारच्या आत धरूया.
नाही, पंधरा हजारच्या आत आहे सध्या.
खर्च तर भरपूर व्हायला लागलाय. लोक कसं कसा रिस्पॉन्स मिळतोय तुम्हाला?
नाही, इथं फक्त खर्च हा स संबंध आहे असं पण नाही, पण ती आर्थिक बाब आहे.
हं. हं.
आर्थिक साक्षरता ही खूप महत्त्वाची आहे, पण आपण दोन तीन गोष्टीतून ह्या विषयामध्ये काम करत आहोत.
हं. हं.
पहिली म्हणजे जमीन वाचवायची आहे, दुसरं म्हणजे आर्थिक खर्च कमी करायचा आहे आणि उत्पादन तर टिकून राहिलं पाहिजे, म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला जमीन पण राहिली पाहिजे.
हं. हं. बरोबर. हं.
तुम्ही बघा, तुम्ही पाठीमागं कधी बघितलं असेल बेसल डोस कुठल्या बागेला टाकला असेल किंवा उसाला टाकला असेल.
हं. हं.
मी असं करत नव्हतो असं नाही आहे.
हं.
दोन हजार अकरा पूर्वी आम्ही आमच्या शेतामध्ये बेसल डोस टाकत होतो,
हेच करतो.
बरोबर.
हो हो.
पण निर्यातक्षम डाळिंब आमचं बेसल डोस म्हणजे जेव्हा दोन हजार दहाला शंभर रुपये किलोनं एक्सपोर्ट झालं, म्हणजे सलग सात आठ वर्ष आमचं होत आलं, पण दरवर्षी निर्यात होत गेलं.
हं. हं.
आणि मग माणसाला कसं आहे की अजून ह्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त काढू अशा मानसिकतेतनं त्या वर्षी असं झालं की आम्ही अजून जास्त जरा रासायनिक खतं टाकली आणि त्या वर्षी त्याचा शॉक बागेला बसला.
हं. हं.
आणि मी स्वतः माझं शिक्षण कंप्लीट होऊन जॉबला लागलेलो होतो आणि रोज डेली शेतात बघत होतो.
हं.
माझ्या लक्षात आलं की रासायनिक खताचा जास्त वापरामुळं आपल्या बागेवर परिणाम झाला आहे. मग त्या दिवशीपासून ठरवलं. मग दोन हजार बाराला पहिल्यांदा ऊसाचा प्लॉट केला स्प्लिट फर्टिगेशन विभागावून डोस पद्धती.
हं, हं. हं.
म्हणलं आपल्याकडे पाणी कमी आहे, आपण जर जास्त प्रमाणामध्ये रासायनिक खत टाकलं तर ऊस सुकल, म्हणजे आपल्याला माहिती आहे की डोस टाकला की भरपूर पाणी लागतं.
हं.
मग काय करायला सुरुवात केली, हे एकदा देऊ ते एकदा देऊ, मग परत आयडिया वाढत गेल्या विभागून खत पद्धत.
विभागून खत पद्धत.
आणि स्वतः मग परत माझ्या असं लक्षात आलं की आपलं एवढं रसायनशास्त्रातलं आपण डॉक्टरेट झाली आहे तर त्याचा उपयोग इकडं मग प्रत्येक खताची रिॲक्शन करून बघायला सुरुवात केली की ह्याच्याबरोबर हे, आणि मूळ केमिस्ट्री तर माहीतच आहे.
डॉक्टरेट मिळालं तुम्हाला. हां. हं. हं.
मग त्याच्यामुळं म्हणलं हे चालत नाही. माझं म्हणणं आहे की कुठलंच कुठलंही रसायन ज्यावेळेस दोघं एकत्र येतात आणि दोघं जर विरुद्ध टोकाचे असतील तर ते लगेच रिॲक्ट होतात, म्हणजे दोघांमध्ये रिॲक्शन होतेच.
हं. बरोबर.
तर ते होऊ नये म्हणजे सात दिवसात सुद्धा गॅप का ठेवला, आज एक आणि परत सात दिवसांनी, तोपर्यंत त्याचं बऱ्यापैकी युटिलाय युटिलायझेशन म्हणजे त्याचा वापर झालेला असतोय.
हं. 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 विघटन होतंय, विघटन बरोबर होऊन जातंय. हां.
म्हणून त्याच्यामध्ये सात दिवसाचा म्हणजे तसंच सेम केळीचं शेड्यूल वेगळं आहे.
हं.
म्हणजे असं नाही की फक्त ऊसाचं शेड्यूल आपल्याकडे आहे.
हं.
त्या दहा बारा वर्षाच्या कालावधीमध्ये आणि पूर्ण दहा बारा वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण एक वीस बावीस पिकं करून बघितली.
हं. हं.
काही पिकं त्या त्या भागातल्या माझ्या मित्र कंपनी जे आहेत त्यांच्या शेतामध्ये शेड्यूल केले, पण शंभर टक्के जेवढी पण पिकं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये घेतली जात आहेत त्या बऱ्यापैकी पिकांवरची शेड्यूल तयार केलेली आहेत.
हं. हं. शेड्यूल देताना तुम्ही मग आता कुठली औषधं तुमच्याकडनं घ्यायची? बऱ्याच वेळा का होतंय, कंपन्या म्हणतात की आमचंच सगळं घ्या, आमचंच सगळं वापरा, असे बी बऱ्याच वेळा होतंय.
नाही नाही, रासायनिक खतं जी आहेत ती त्या सगळे सगळीकडे मिळतात, त्याचा काही विषय नाही आहे.
कुठनंही घेऊ द्या, कुठनंही घेऊ द्या. हां, हां.
त्याच्यामध्ये एक खत जे आहे तेच तेवढं आपलं आहे.
हां, हां.
ते पण मी शेतकऱ्यांना असं विचारत नाही की हां माझं स्वतः संशोधन आहे ते, म्हणजे
तुम्ही स्वतः तयार केलेलं. हां.
त्याच्यासाठी नऊ वर्ष लागली ते बनवायला सुद्धा मला नऊ वर्ष लागलेली आहेत.
हं, हं, हं.
आणि रोज जेव जेवढे पण मला फोन येतात ना त्या प्रत्येक फोनला मी लगेच शेड्यूल टाकून देतो.
हं. टाकून देतो, बरोबर.
फक्त आज सुद्धा मी सांगेन की बाबा फोन नका करू, व्हॉट्सअपला मेसेज करा आणि माझ्या तुम्ही स्क्रीनवर द्या तो नंबर माझा, आणि मी त्याला शेड्यूल देत राहीन.
हां. हो, नंबर. हां.
आणि मी प्रत्येकाला शेड्यूल देत राहतो. आणि ह्यां त्यांना एवढं पण मी विचारत नाही की तुम्ही मा माझं घेणार आहे का नाही घेणार असं सुद्धा कोणाला म्हणलं ना, फक्त करा.
घेतलंय का नाही घेतलंय. हां हां. मंडळी, हे शेतकऱ्याचा मुलगा अमोल पाटील असल्यामुळे सगळं घडतंय. आता आपण मार्केटमध्ये बघतो, व्यवहार ज्ञान सगळ्यांनाच आहे, आमचं सगळं ज्ञान आमचं सगळं वापरा असं कंपल्शन घातलं जातं, पण या सगळ्याला अपवाद अमोल पाटील सर आहे. नुसता साधा फोन जरी आला तरी शेड्यूल पाठवतात. त्या शेतकऱ्याने वापरलं नाही वापरलं तो वेगळा विषय. त्यांचं जे स्वतः निर्मित आहे P I B ten ते फक्त घ्यावं आणि इतर रासायनिक खतं कुठेही तुम्ही कुठेही घ्या, या दुकानातनं घ्या त्या दुकानातून, असं कुठलंही कंपल्शन या ठिकाणी अमोल पाटील सरांचं नाही. सर, अजून काय शेतकऱ्यांना, ऊस उत्पादकांना काय सांगाल?
काय नाही, म्हणजे ज्यांना ठिबक आहे नसेल तरी ठिबक करावं, साधं जरी असलं म्हणजे माझं तर म्हणणं आहे जास्तीत जास्त यूज अँड थ्रोचा वापर करावा ऊसामध्ये.
हं. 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 हं.
ऊस पडतोयच, उंदरं लागतात, खराब होतच, निघत नाही.
हं. हं. हं.
त्याच्याऐवजी कमीत कमी किमतीमध्ये एक वर्ष वापरायचं आणि म्हणजे मेंटेन होत नाही.
हं.
म्हणजे आपण I S I mark घेऊन ते टिकल पण जास्त दिवस, पण त्याचं हे करायचं, बाहेर काढायचं, परत हातरायचं, बऱ्याचदा थोडंसं ब्लॉकेज बी वाढतं परत.
हं. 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 हं.
त्यापेक्षा माझं म्हणणं आहे की अगदी कमीत कमी किमतीतलं पेप्सी जरी असेल, म्हणजे पेप्सी ठिबक तरीसुद्धा हां तरीसुद्धा चालतंय.
हं. हां, तरी चालतंय.
वर्षाला आपलं वापरायचं आणि परत जुनं देऊन नवीन आणायचं, असं जरी केलं.
शेड्यूल शेड्यूल वापरताना काळजी काय घ्यावं लागेल त्या शेतकऱ्यांना?
काळजी घेण्याचं म्हणजे आठवड्याला पूर्तता करणे, आठवड्याला खत देणे, वापश्यावर पाणी देणे.
हं. हं. हं.
पाणी वापश्यावर देणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
जास्तसुद्धा पाणी म्हणजे कुठल्याच पिकाला जास्त पाणी जास्त खतं हे रोगाला निमंत्रण देते ती, म्हणून वापश्यावर पाणी देणं खूप गरजेचं आहे आणि गरजेपुरतं खत देणं गरजेचं आहे.
हं. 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 महत्त्वाचं.
त्यानुसार आपण हे डिझाईन केलेलं शेड्यूल आहे. तीनशे तीस किलोमध्ये ऊस हा जर आडसाले असेल सहजासहजी ऐंशीच्या पुढं जातोय असं माझ्या मागच्या वर्षीच्या डेटावरून माझ्या लक्षात आलं आहे.
हं. हं. हं.
बारा महिन्यामध्ये साठ टनापर्यंत जातोय, चौदा महिने पूर्ण झालं की ऐंशी टन क्रॉस करायला बघते.
हं. हं.
आणि काही शेतकरी आपल्याकडे असेही झालेत जवळपास पंधरा सोळा की त्यांनी सहजासहजी शंभरच्या पुढं क्रॉस केलेला आहे.
हं. क्रॉस केलं, शंभर क्रॉस केलं.
जे सोळा महिने पूर्ण झाले त्यांनी शंभर टन क्रॉस केलेला आहे.
हां. हां.
पण मी म्हणत नाही कोणाला शंभर टन वगैरे काय काय विषय ना, आपलं कसं आहे की ॲव्हरेज ॲव्हरेज आज जर आपण बघितलं तर तीस बत्तीस टन महाराष्ट्राचं ॲव्हरेज आहे.
हां. हं. हं.
आपण जर साठ टनाला जरी सक्सेस झालो ना तरी सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे.
हं. हं.
म्हणजे आज सरासरी तीन हजार रुपयाच्या आसपास चाललेत कारखाने, सायंत्रिक अठरा म्हणजे एक लाख ऐंशी हजार.
हं. हं. हं.
जर एक हे एक सगळं मिळून म्हणजे त्याला एक दीड एक लाख रुपये जरी राहिले, तीस चाळीस हजार सगळा ह्याचा खर्च जाऊन, तरी पण माझं म्हणणं आहे की तो चांगल्यापैकी नफ्यात आहे, म्हणजे कमी नफा नाही त्याच्यामध्ये, ठीक आहे म्हणजे बाकीच्यापेक्षा.
हं. हं. खर्च होऊन खर्च होऊन नफ्यात. हं. हं.
आणि खात्री तसं बघायला गेलं तर म्हणजे कुठल्याच फळबागामध्ये खात्री नाही आहे.
हं.
केळीचं पण उत्पादन आपल्या शेड्यूलनं खूप चांगलं निघतंय, पण त्या दराची ही नाही.
हं. शाश्वती नाही, शाश्वती नाही.
इथं दोन रुपये ऐंशी पैसे ते तीन रुपयापर्यंतची, तीन
हां.
आम्ही जाईल.
हमी हा इथं.
रुपयापर्यंतची थोडी खात्री आहे.
हां.
म्हणजे एम काय ते F R P F R पीमुळं थोडंसं खात्री आहे त्यांना.
F R P F R P. हां. तुम्ही आता कसं म्हणजे समाधान वाटतंय का मग एवढ्या कमी पैशामध्ये?
हो, समाधान आहे, समाधान आहे, समाधान आहे.
किती सगळा ऊस तुमचा?
ऊस आमचा क्षेत्र सगळं तीस एकर आहे.
तीस एकर.
हो.
आता लाखो रुपये सगळे येणार आता. आता काय पुढे काय प्लॅनिंग काय मग आता?
काय आता जवळजवळ सगळं करायला केलं, विहिरी काढल्या जागा ते केले त्या.
तुमचं वय किती?
माझं वय त्र्याहत्तर वर्ष.
मग मुलाकडे दिली नाही का शेती सगळं?
सगळं तेच करतो, मार्गदर्शन करायला नुसतं.
तुम्ही फक्त मार्गदर्शन करता.
आप
मुलांकडे शेती देऊन म्हणजे काय पश्चाताप वगैरे होत नाही ना?
काय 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 सुद्धा नाही, समाधान आहे ते.
ऊस किती आहे?
सांगेल ती मुलं सगळं व्यवस्थित ऐकते ती.
बर.
आपल्याला काय सुद्धा नाही.
ऊस किती आहे?
दहा एकर अडचण लागणार आहे आणि दहा एकर खोडवा आहे.
बर. आणि द्राक्षे?
द्राक्ष तीन एकर आहेत, पेरू एक एक एकर सव्वा एकर पेरू आहे.
तीन एकर. द्राक्षे, पेरू याच्यामध्ये ऊस भारी पडतोय ना?
होय, शाश्वत शेती, उत्पन्न शाश्वती.
बर. समाधानी आहात तुम्ही?
हो.
हा.
पण ह्याचा एक भाव आहे, दोघं जण शेतीच करते ती.
बर बर.
एकूण क्षेत्र बाग आहे तीस एकर आहे, त्यामुळे एकट्याने डेव्हलप होत नाही.
हा
खाल्ल्या माहिती असतोय, एक घेता असतोय, दोघं दोघं व्यवस्थित करते.
हा. बर. नोकरदार मित्र गावात गाठ पडल्यावर काय चर्चा होत असेल? तू अ, शेतीच्या वेसमध्ये ते सुटापुटात.
अहो, ह्यो महिन्याला साठ ते सत्तर हजार रुपये रोजगारांची पगार वाटतो.
नाही काय,
साठ ते सत्तर रुपये.
रोजगारांचा पगार होतो माझा महिन्याला.
बर.
कामाला काम माणसं आहेत ना बायकांगडी, कंपल्सरी महिन्याला साठ ते सत्तर हजार रुपये आम्ही वाटतोय पगार.
हा. बरं वाटतंय का त्या लोकांना सांगतो असं, बाबा मी एवढं वाटतंय तुम्ही एवढं कमवताय.
हो, सगळं माहित आहे मित्रासनी आमच्या.
बर बर. त्या तुमच्या दोघात शेतकरी जिंकतो का नोकरदार जिंकतो? कोण जिंकतो?
शेतकरी.
शेतकरी जिंकतो. तर म्हणजे आपण पाहिलं डॉक्टर शास्त्रज्ञ अमोल पाटील यांची यांनी विकसित केलेलं तंत्रज्ञान विभागून खत पद्धती आणि त्याला जोड पी आय बीची दिली या ठिकाणी. हे तंत्रज्ञान एवढं भन्नाट झालं की संत सावतामाळींचं गाव आहे अरण, या गावामधून डॉक्टर अमोल पाटील त्या ठिकाणी पुढं आले आणि आज सांगली, सातारा या भागात डॉक्टर अमोल पाटील पोचले. त्यांचं तंत्रज्ञान त्यांना या ठिकाणी घेऊन आलं. जे काही आहे ते वास्तविकता मांडण्याचं काम डॉक्टर अमोल पाटील सरांनी केलं आणि फार अफाट खर्च त्या ठिकाणी सांगितला नाही, पंधरा हजाराच्या आत त्या ठिकाणी खर्च होतो एकरी आणि शंभर टनापर्यंत त्या ठिकाणी शेक शेतकरी त्या ठिकाणी आपल्या ऊस शेतीमध्ये ॲव्हरेज गाठताय. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.